नमस्कार मित्रांनो, ॲमेझॉन प्राईम वेबसिरीज मिर्झापूरमध्ये ललितच्या भूमिकेसाठी प्रसिद्ध असलेले अभिनेते bramha mishra यांचे निधन झाले आहे. राहत्या घरी ते मृतावस्थेत आढळून आले. मिळालेल्या माहितीनुसार त्यांचा अर्ध कुजलेला मृतदेह त्यांच्या वर्सोवा येथील फ्लॅटमध्ये सापडला. त्यांनी मिर्झापूरमध्ये मुन्ना भैयाचा उजवा हात साकारला होता. 36 वर्षीय मिश्रा यांनी 29 नोव्हेंबर रोजी छातीत दुखत असल्याची तक्रार केली होती. त्यानंतर त्यांनी डॉक्टरांची औषधोपचार केल्यानंतर त्यांना घरी पाठवण्यात आले. त्यांना हृदयविकाराचा झटका आला असे देखील म्हटले जात आहे. Mirzapur व्यतिरिक्त त्यांनी दंगल, मांझी माउंटन मॅन, बद्रीनाथ की दुल्हनिया यांसारख्या अनेक चित्रपटात महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. त्यांच्या अशा निधनाने सिनेविश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या Marathi Manoranjan TVतर्फे या अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.